नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्प बाधितांच्या विविध प्रश्नावर गेली चार ते पाच वर्षे सातत्याने नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ कमिटी संलग्न अखिल भारतीय किसान सभा विविध आंदोलनाच्या माध्यमातून प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. अनेका शासन प्रशासन दरबारी बैठका झाल्या, परंतु सिडको महामंडळाने त्यांच्या मागण्याकडे सातत्याने दुर्लक्ष केले आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पामुळे बाधित झालेले मच्छीमारांना दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे परंपरागत व्यवसायाचे साधन नष्ट होत असल्याकारणाने त्यांना पुनर्वसनासाठी नुकसान भरपाई द्यावी. विमानतळ बाधित दहा गावातील बेरोजगार युवक युवतींना नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळातील नोकऱ्या उपलब्ध होण्यासाठी त्यांना रोजगारक्षम प्रशिक्षण देणे व नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळाचे प्रकल्पग्रस्त म्हणून अठरा वर्षावरील प्रत्येक युवक युवतीस विमानतळ बाधित म्हणून दाखला देऊन येणाऱ्या कंपनीसोबत सिडकोने नोकऱ्यांसाठी करार करावा, अशा प्रकारच्या मागण्या घेऊन किसान सभेचे पदाधिकारी धरणे आंदोलनात बसले आहेत. आज बावन्नावा दिवस असला तरी त्यांच्या आंदोलनावर कोणताही तोडगा निघाला नाही. नवी मुंबईचे विमानतळ थाटत असताना मूळ भूमिपुत्र मात्र उपेक्षित होत आहे की काय अशी शंका व्यक्त होत आहे. त्यामुळे प्रशासन आणि राज्यकर्त्यांनी या भूमिपुत्रांच्या मागण्याकडे लवकरात लवकर तोडगा काढून त्यांना न्याय द्यावा.
आणि म्हणून फक्त शासन दरबारी ते सगळे पत्रव्यवहार झालेला आहे. आम्ही मंजूर करतोय म्हणून सांगितलेलं आहे, परंतु शेतकऱ्यांच्या किंवा प्रकल्पग्रस्तांच्या हातामध्ये कोणत्याही स्वरूपाचे लाभ मिळत नाहीत तोपर्यंत या ठिकाणून हे आंदोलन बंद केलं जाणार नाही.
शासनाचा कोणीही किंवा सिडको प्रशासनाचा कुठलाही अधिकारी या आंदोलनाला इथे भेट द्यायला आलेले नाहीत. फक्त आणि फक्त अठरा महिन्याचा घरभाडं देऊन प्रकल्पग्रस्तांची खऱ्या अर्थानं फसवणूक केलेली आहे. तो प्रशासनाने आणि या महाराष्ट्र सरकारने एक अतिशय उत्कृष्ट असं पुस्तिकाही छापली होती. या पुस्तिकेमध्ये या जमिनीच्या बदल्यात काय देण्यात येईल आणि पुनर्वसन घराच्या बदल्यात काय देण्यात येईल याची संपूर्ण माहिती या माहिती पुस्तिकेमध्ये छापलेली आहे. ही पुस्तिका सिडकोनेच बनवलेली आहे आणि या सर्व ज्या पुनर्स्थापनेमध्ये काय देणार आहात याची सर्व इतिवृत्त याच्यामध्ये आहे. आणि असं असून देखील म्हणजे जे आम्हाला देऊ केलेलं आहे ते देणार आहेत ते असून सुद्धा सिडको या यातील बऱ्याचशा गोष्टी ज्या अशा आहेत की त्या आम्हाला देत नाही. तर त्याच्यातलं एक उदाहरण म्हणजे सांगितलं झालं तर अपात्र शून्य पात्रता ही पद्धत आहे, ती पद्धत त्यांनी सिडकोने लागू केली आहे, तर ती आम्हाला अमान्य आहे. कारण प्रत्यक्ष तुम्ही जागा गावात येऊन घरांची मोजणी केली, सर्व नंबर सर्व टाक सर्व नंबर टाकलेला आहे, घरांची मोजणी केलेली आहे, आणि मग त्यांना तुम्ही अशा काही घरांना की जे सप्टेंबर दोन हजार तेराची स्थिती गुगलवर दिसत नाही, खाली घरा झाडाच्या खाली जर असलेलं घर आहे ते दिसत नाही म्हणून त्यांनी नाकारलेलं आहे. त्याचबरोबर म्हणजे अशा काही घटना घडल्यात की म्हणजे एखाद्याचं अंगण आहे ते अंगण सुद्धा इथे नाकारलेलं आहे. अशी जवळजवळ बरीचशी प्रकरणं आहेत की शून्य पात्रता घरं त्यांनी नाकारलेली आहेत. म्हणून आम्ही इथे सिडकोच्या गेटवर त्या घरांना हक्क मिळण्यासाठी, पात्रता मिळण्यासाठी इथे आम्ही बसलेलो आहोत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना विमानतळामध्ये नोकऱ्या, जे तरुण आहेत त्या तरुणांना विमानतळामध्ये नोकऱ्या मिळायला पाहिजे. त्याचबरोबर मच्छीमारांचं पुनर्वसन देखील झालेलं नाही, ते पुनर्वसन देखील मिळायला पाहिजे. अशा बऱ्याचशा मागण्या आहेत. उदाहरणार्थ आज मी इथे बसलेलो आहे तर विमानतळामध्ये घरभाडे जे आहे ते फक्त अठरा महिन्याचे दिलेले आहे, परंतु प्रत्यक्षात तिथे आजही पाच पाच वर्ष झालेले आहेत, सहा वर्ष झालेले आहेत, लोक स्वतःच्या खिशातला घरभाडा भरून राहत आहेत. म्हणजे सिडकोला माहीत होतं, सिडको प्रशासनाला माहीत होतं की एक दोन वर्षामध्ये किंवा अठरा महिन्यामध्ये त्यांचे घरं किंवा भूखंड जे यांना दिलेले आहेत ते विकसित होऊ शकत नाहीत. तरी अशा पद्धतीने सिडकोने फक्त अठरा महिन्याचा घरभाडा देऊन प्रकल्पग्रस्तांची खऱ्या अर्थानं फसवणूक केलेली आहे. आम्ही ती घरभाडे मिळावा म्हणून देखील याच्यात मागणी आहे. त्याचबरोबर प्रोत्साहन भत्ता म्हणून पाचशे रुपये सिडकोने देऊ केले होते, परंतु सिडकोने त्याचे जे धोरणं आहेत ते वेळोवेळी बदलत असतात. त्या धोरणानुसार ते उत्तर देतात की आम्ही आता देणार नाही. परंतु जर तुम्ही सगळ्यांनाच जर प्रोत्साहन भत्ता देण्याचा मान्यता दिली असेल तर मग हा भेदभाव का करतायत? आम्ही त्या सर्व लोकांना अशी जवळजवळ बरीचशी प्रकरणं आहेत, म्हणजे एकशे सत्याहत्तर प्रकरणं अशी आहेत की ज्यांना पाचशे रुपये प्रोत्साहन भत्ता आणि घरभाडा दिलेला नाही. अशा लोकांसाठी देखील आम्ही इथे मी बसलेलो आम्ही बसलेलो आहोत. अशी जर आपण बघितलं तर विमानतळामध्ये प्रशिक्षण देऊन नोकऱ्या देण्याची तरतूद त्यांनी केलेली आहे. मागे सर्वे केला, बऱ्याचशा पाच हजार त्याच्या पुढेही जाऊन लोकांनी स्वतःचे अर्ज भरलेले आहेत, नोंदणी केलेली आहे. आताच महिन्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये ऑनलाईन अर्ज भरून लोक तरुणांनी प्रशिक्षणासाठी अर्ज भर केलेले आहेत, दाखल केले आहेत, परंतु आजपर्यंत प्रशिक्षण चालू झालेलं नाहीये. जवळ मागच्या महिन्याच्या सात तारखेपासून आम्ही इथे धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. आज या आंदोलनाला त्रेपन्न दिवस पूर्ण झालेले आहेत. शासनाचा कुणीही किंवा सिडको प्रशासनाचा कुठलाही अधिकारी या आंदोलनाला इथे भेट द्यायला आलेले नाहीत. फक्त सिडकोचा प्रतिनिधी येतो, पत्र आमच्या हातात देतो आणि निघून जातो. त्या पत्रामध्ये काय आहे तर प्रस्ताव तुमचा शासनाकडे पाठव सरकारकडे पाठवलेला आहे, एवढंच आहे. या आंदोलनावर प्रशासनाची वेळ खऱ्या अर्थानं बघितलं तर सिडकोचा जो ढोबळ कारभार आहे, या कारभारामुळे आमच्यावर या इथे आंदोलनाला बसायची वेळ आलेली आहे. जोपर्यंत आमच्या ज्या मागण्या आहेत, प्रलंबित प्र मागण्या आहेत, त्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही अशाच प्रकारे धरणं आंदोलन चालू ठेवणार आहोत. आणि वेळ आल्यास जर असं वाटलं तर मग आम्ही आमच्या संघटनात्मक जी कमिटी आहे आणि किसान सभा यांचा सर्वांचा विचार घेऊन मग आम्ही पुढची दिशा ठरवणार आहोत.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ बाधित प्रकल्पग्रस्तांच्या मागण्यांसाठी या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला अखिल भारतीय किसान सभेचा सक्रिय पाठिंबा आहे. प्रामुख्याने या ठिकाणी जे काही प्रकल्पग्रस्त आहेत त्यांचं गेल्या पाच वर्षामध्ये योग्य असं पुनर्वसन झालेलं नाही. पहिला मुद्दा आहे की दोन हजार तेराचा भूसंपादन कायदा आहे आणि त्या कायद्याअंतर्गत मच्छीमारांना नुकसान भरपाई देणं क्रमप्राप्त आहे. जो एम टी एच एल तयार झाला आणि एम टी एच एल जो अटल सेतू आहे त्या ठिकाणी काही वर्षांसाठी काम चालू असताना त्या ठिकाणच्या मच्छीमारांना काम बंद करायला सांगितल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी नुकसान भरपाई दिली गेली. मात्र विमानतळ बाधित प्रकल्पग्रस्तांना नुकसान भरपाई देणं टाळलेलं आहे. या ठिकाणी महाराष्ट्र शासन आणि सिडकोकडे आम्ही सातत्याने मागणी करतोय की जे प्रकल्प बाधित आहेत त्यांच्या मुलांना प्रशिक्षण दिलं गेलं पाहिजे, त्यांना दाखला दिला दिला गेला पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांना रोजगार दिला गेला पाहिजे. परंतु ह्या गोष्टींसाठी सिडकोचं प्रशासन दुर्लक्ष करत आहे. आता जेमतेम त्यांनी या विद्यार्थ्यांचे, या युवकांचे या ठिकाणी फॉर्म भरून घेतलेले आहेत. तिसरा मुद्दा असा आहे की या ठिकाणी तलावपाली म्हणून जे क्षेत्र होतं त्या ठिकाणी साधारणतः शंभर सव्वाशे घरं होती, त्यांना फक्त एक पटच प्लॉट दिलेला आहे. त्यांचे दोन प्लॉट प्लॉट जे होते ते दोन पटचे प्लॉट हे सिडकोने आज तागायत दिलेले नाहीत. त्यांना ते त्यांचे पूर्ण प्लॉट द्यावेत या स्वरूपाची त्याची मागणी आहे. वाघिवली हे गाव आहे की जे गाव मच्छीमारीवरती अवलंबित होतं. या गावामधल्या कित्येक शेतकऱ्यांनी आपली स्वतःची राहती घरं तोडल्यानंतर ते आज भाड्याच्या घरात राहत आहेत, परंतु त्यांना पुनर्वसनाची जी जागा दिलेली आहे त्या ठिकाणी प्लॉटच्या ठिकाणी डोंगर असल्यामुळे, टेकडी असल्यामुळे आणि संबंधित शेतकऱ्यांनी कोर्टात याचिका दाखल केल्यामुळे आजच्या घडीला ते प्लॉट उपलब्ध होत नाहीत. आमचं म्हणणं असं आहे, एकतर त्यांना त्या ठिकाणी प्लॉट द्यावेत किंवा पर्यायी जागा त्यांना उपलब्ध करून द्यावी की जेणेकरून त्यांना त्यांचं घर बांधणं सोयीचं होईल. आणखीन एक मुद्दा महत्वाचा आहे की या ठिकाणून जे सगळे चार हजार आठशे घरं साधारणतः विस्थापित झालेली आहेत, परंतु त्याचबरोबर धनगरवाडी आणि सिद्धार्थनगर अशा स्वरूपाचं त्या ठिकाणी क्वारीवरती काम करणाऱ्या लोकांची वस्ती होती. तेथील लोकांना देखील चाळीस चौरस मीटरचा भूखंड देण्याचं मान्य करून सुद्धा कित्येकांचे भूखंड नाकारलेले आहेत आणि म्हणून या ठिकाणी हे आंदोलन सातत्याने सुरू आहे. या संदर्भामध्ये तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यासोबत चर्चा झाली होती. त्यानंतर पुन्हा एकदा ते मुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री असताना सुद्धा त्यांच्यासोबत या विषयावरती चर्चा झाली. आमचं शिष्टमंडळ शंभूराजे देसाईंना आता जे पावसाळी अधिवेशन होतं त्याच्यामध्ये भेटलं होतं. त्यानंतर बैठक झाली, परंतु त्यानंतरही सिडकोने अथवा महाराष्ट्र शासनाने आमच्याबद्दल कोणताही सकारात्मक निर्णय घेतलेला नाहीये. एवढंच नव्हे तर या ठिकाणी वाढीव घरभाडे भत्ता पाहिजे होता, नुकसान भरपाई हवी होती, ती देखील आज तागायत त्यांनी मंजूर केलेली नाही. आणि म्हणून फक्त शासन दरबारी ते सगळे पत्रव्यवहार झालेला आहे.
आम्ही मंजूर करतोय म्हणून सांगितलेलं आहे, परंतु शेतकऱ्यांच्या किंवा प्रकल्पग्रस्तांच्या हातामध्ये कोणत्याही स्वरूपाचे लाभ मिळत नाहीत तोपर्यंत या ठिकाणून हे आंदोलन बंद केलं जाणार नाही. आणि म्हणून सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून सुरू झालेलं हे आंदोलन आहे. आज त्रेपन्न दिवस होऊन गेलेले आहेत. हे आंदोलन सातत्याने सुरू आहे. अखिल भारतीय किसान सभेची महाराष्ट्र राज्य कमिटी या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा देत आहे आणि हे आंदोलन सातत्यपूर्ण चालू राहील जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत. ग्रस्तांचं विस्थापन हे सिडकोच्यामुळे झालेलं आहे. त्याचं कारण असं आहे की ही जी दहा गावं राहती घरं होती, गावं होती, ही उठवण्याचं कारण असं होतं की या ठिकाणी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ बनवायचं आहे. आता प्रश्न असा आहे की हे विमानतळ सरकारी आहे की खाजगी आहे? तर पूर्वी हे जीव्हीके कंपनीला दिलेलं होतं. आज जीव्हीके ब्लॅकलिस्टमध्ये गेल्यानंतर हे अदानीला दिलेलं आहे आणि या ठिकाणी अदानी भविष्यामध्ये या ठिकाणचा एअरपोर्टचा कारभार सांभाळणार आहे. त्याच्यामुळे आणखीन एक नवीन प्रश्न तयार होणार आहे, तो म्हणजे आमची जी पहिली मागणी आहे या विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं गेलं पाहिजे, त्या मागणीचा पाठपुरावा सुरू आहे. राज्य शासनाने त्याला मंजुरी दिलेली असली तरी जोपर्यंत केंद्र सरकार या नावाची मंजुरी करत नाही तोपर्यंत या ठिकाणी हा लढा सातत्याने चालू राहणार. खरं म्हणजे हे जे काही विस्थापन आहे याच्यामध्ये सर्वात मोठी एक चूक झालेली आहे ती अशी आहे की यावेळी संमती पत्राद्वारे इथल्या शेतकऱ्यांना उठवलेलं आहे. भूसंपादन कायदा दोन हजार तेराची अंमलबजावणी करून जर या ठिकाणून शेतकऱ्यांचं विस्थापन झालं असतं तर त्यांचे पुनर्वसनाचे जे सर्व अधिकार आहेत ते लागू करावे लागले असते. मात्र महाराष्ट्र शासनाने आणि सिडकोने पळवाट काढली आणि साडेबावीस टक्के योजनेखाली या ठिकाणच्या शेतकऱ्यांचं विस्थापन केलेलं आहे.